मंगळवारी दुपारच्या सुमारास Devla, Kalwan, Satana व मालेगाव परिसरात विजांच्या कडकडाटांसह वादळी वाऱ्याने अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. या अचानक आलेल्या हवामान बदलामुळे शेतकऱ्यांची मोठी धावपळ उडाली असून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पावसामुळे काढणीस आलेला आणि शेतात काढून ठेवलेला कांदा भिजल्याने शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. कांदा झाकण्यासाठी अनेकांनी तातडीने शेताकडे धाव घेतली. मात्र काही ठिकाणी वाऱ्याचा जोर इतका होता की झाकलेला कांदाही उघडून भिजल्याचे चित्र दिसून आले. वादळी वाऱ्यामुळे अनेक मोठमोठी झाडे रस्त्यावर उन्मळून पडली असून त्यामुळे काही मार्गांवरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. विजेच्या ताराही तुटल्याने अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला आहे. या वादळामुळे लग्न समारंभासाठी उभारलेला मंडपही वाऱ्यामुळे उडून गेला. यामुळे काही लोक किरकोळ जखमी झाले. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून झाडाखाली उभे राहू नये, जनावरे सुरक्षित शेडमध्ये ठेवावीत, तसेच अत्यावश्यक कारणाशिवाय घराबाहेर पडू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.